Balantvida. टिळक गेले तेव्हा ह्या खेपेला फारसे वाईट वाटले नाही. आता ते खात्रीने परत येतील असे ज्याला त्याला वाटत होते. मीही आता चांगली बरी झाले होते. टिळक गेल्यानंतर दत्तू फार आजारी पडला. वणीस असताना टिळकांच्या उपाध्यायांच्या आईने नवस केला होता की पाचव्या वर्षी सप्तशृंगीस गडावर जाऊन त्याचे जावळ काढायचे. तो नवस तेथे जाऊन फेडण्याचे भिकूताईने ठरवले. तिने जलालपुरास आमच्या भावास पत्र टाकले की पंचवीस पानांचा शिदा घेऊन वणीस या. तुमचा शिदा व माझे पैसे मिळून आपण हा नवस फेडू. मी काही वणीस गेले नाही. पंढरपुरास यांच्या मागे एक दिवस वकिलामार्फत मला नोटीस आली की मुलावर माझा हक्क आहे, तो कोणी नाही म्हणणार नाही. अमुक अमुक दिवसाच्या आत मुलगा माझ्या ताब्यात आणून दिला नाही तर मला तो कोर्टात फिर्याद करून घ्यावा लागेल. आता टिळकांनी शस्त्र उगारले. रोज मला पत्रे येत, मुलाला पाठवून दे, नाहीतर त्याला घेऊन माझ्याकडे ये. सर्व मला सल्ला देत की तू उत्तरच धाडू नको. कोणी म्हणत तू पत्रच घेऊ नको की ते वाचू नको. नाशकास असताना माझ्या दूरच्या काही नातेवाईकांनी मला सांगितले होते की मी जर टिळकांकडे गेले तर माझे दुसऱ्याबरोबर लग्न करून देतील आणि मला भंग्याचे काम करायला लावतील, मांसाचा स्वयंपाकही करायला लावतील. ही भीती घातलेली आणि टिळकांचा पूर्वीचा अनुभव, त्यांच्याकडे गेले आणि ते मुसलमान झाले तर? आता नातलग तरी विचारतात, मग तर तेही विचारणार नाहीत. दुसऱ्याचे नवरे मरतात त्या म्हणतात, आमचे नवरे जिवंत असते तर आम्ही कुठेही त्यांना डोळे भरून पाहिले तरी असते, आणि मी त्यांना नुसते पत्राचे उत्तरही पाठवू नये. पुन्हा माझ्या मनाला भरती आली. मी विठोबाच्या देवळात घंटा घंटा जाऊन रडत बसू लागले. मी तेथे सगळ्यांच्या ओळखीची झाले होते. कोणी कोणी बाया सल्ला देत, कशाला रडतेस? खुशाल खावे प्यावे आणि भावा बहिणींजवळ अशी किती दिवस राहणार? मोलाची दळणी दळावी नाही तर खानावळ काढावी, पण स्वतंत्रपणे राहावे. मी सारे निमूटपणे ऐकून घेत असे. एक दोघींना मी म्हटले, मी मोलाची दळणी दळण्यापेक्षा माझ्या आप्तांजवळ राहून त्यांची दळणी मोजून देण्यातच मला आनंद वाटतो. बाहेरच्या लोकांची उष्टी खरकटी काढीत बसण्यापेक्षा माझ्या प्रेमळ भावा बहिणींची उष्टी खरकटी मी मोठ्या आनंदाने काढीन. त्यांची हांजी हांजी करण्यापेक्षा माझे तीन मालक भाऊ बहीण व दीर यांचीच हंजी हंजी मी करीन. त्यांचे नाही पटले तर माझ्या चौथ्या मालकाकडे निघून जाईन. माझ्या या उत्तराने पुढे मला कोणी असला उपदेश केला नाही. भिकूताई वणीहून दत्तूला घेऊन पंढरपुरास परत आल्यावर तिला ही हकीकत समजली. तिला फारच वाईट वाटले. काय हा सापासारखा उलटला वगैरे ती बोलू लागली. इकडे रोजच्या रोज टिळकांची पत्रे येत होती. ती पत्रे रागाची असत, प्रेमाची असत, त्रासाची असत. एखाद्या वेळेस ते म्हणत ताबडतोब निघून ये, एखाद्या वेळेस म्हणतात तुला माझी पर्वा नाही, मी दुसरे लग्न करतो, मला सूटपत्र दे. मी माझ्या नातेवाईकांना त्याग करून नातेवाईकांचा त्याग करून ताबडतोब त्यांच्याकडे जावे असे त्यांना वाटे. शेवटी डॉक्टर ॲबट व टिळक यांचे बरेच बोलणे झाले. त्यावेळी टिळक मुंबईस मिशन हायस्कूलमध्ये मास्तर होते व ॲबट साहेबही तेथेच होते.
ॲबट साहेब त्यांना म्हणाले, हे पहा टिळक, मला एकंदर परिस्थितीवरून लक्ष्मीबाईंचे तुमच्यावर अतिशय प्रेम आहे असे स्पष्ट दिसते. तुम्ही त्यांना रागारागांनी पत्रे न धाडता त्यांचे सौम्य रीतीने मन वळवा. चला, मीही तुमच्याबरोबर येतो. त्याप्रमाणे टिळकांनी करण्याचे ठरवले. त्यांचा प्रार्थनेवर फार विश्वास होता व प्रार्थना करून या बाबतीत त्यांनी परमेश्वराचे सहाय्य घेण्याचे ठरवले व पंढरपुरास नंतर लवकरच तार आली की टिळक येत आहेत. टिळकांना ह्या वेळेस पेंडशांकडे उतरणे शक्य नव्हते. भाऊजी राहत होते राम मंदिरात, तेथे त्यांना कोण देऊ देते. ते डॉक्टर काशीबाई झणकर यांच्याकडे उतरले व सकाळीच नानासाहेबांच्या घरी आले. जिन्याच्या एका दोन पायऱ्या चढतातच वर भिकूताई आडवे हात लावून उभी राहिली व म्हणाली, खबरदार एक पायरी चढाल तर. तुम्हाला कोर्टे मोकळी आहे, तुम्ही आपले तिकडे जा. टिळक मागे फिरले. दत्तूला पुन्हा गोवर आला होता. त्याला भयंकर ताप आला होता. तशात हा दुसरा ताप माझ्या मागे लागला होता. माझा जीव दोन्हीकडे लागला होता. रात्री डॉक्टर काशीबाईंच्या आई लक्ष्मीबाई घाईघाईने मजकडे आल्या व म्हणू लागल्या, मावशी चला चला, काशीला विंचू चावला आहे, तो उतरा. मी विंचू उतरवते. टिळक उतरीत व त्यांचे पाहूनच मी शिकले होते. टिळक तेथे उतरल्याने आम्हाला माहीत नसल्याने भिकूताईने मला त्यांच्याबरोबर पाठवले. तेथे जाऊन पाहते तो टिळक माझी वाट पाहत बसलेले. तुला कसे वाटते? पहिल्यासारखेच. दत्तू कसा आहे? त्याला ताप आला आहे. बरे तर जा. एवढेच आमचे बोलणे झाले. पण माझी प्रकृती सुधारलेली पाहून टिळकांना फार आनंद झाला. मी आले ती तडक अंथरुणावर जाऊन पडले. घर जवळच होते. दत्तूला भिकूताईने घेतला होता. नानासाहेबांना मी डॉक्टरनीकडे गेले वगैरे तिने सांगितले. त्यांनी गा गडी पाठवून डॉक्टरनीला बोलवून आणले. तिने जे जे झाले ते सर्व त्यांना सांगितले. ते ऐकून नानासाहेब म्हणाले, तुम्हाला तिचा का तिचा काय विचार दिसतो? जाण्याचा. कशावरून? तिने मजजवळ एकदा विष मागितले होते. ती म्हणाली, माझ्याजवळ तुम्हाला द्यायला काही नाही, पण पायातली जोडवी आहे ती देते. मला असे विष द्या की मी झिजून झिजून मरेन, कारण माझी पुढे चौकशी व्हायला नको व कोणावर माझ्यामुळे दोष यायला नको. तुम्ही तिला काय सांगितले? मी तिची समजूत करून तिला परत लावून दिले. बरे, पुन्हा आता ह्या असल्या भानगडीत पडू नका, असे म्हणून पेंडशांनी शिपाई देऊन त्यांची रवानगी केली. हा जो प्रकार झाला तो मला मुळीच माहीत नव्हता. अलीकडे मला फार झोपा येऊ लागल्या होत्या. मी जे आले ती निजले व सकाळी जागी झाले. जागी झाले तो एका पाटावर दोन लुगडी, दोन चोळ्या, मुलाचे थोडे बाळलेणे, कुंची अशा जिन्सा माझ्या उशाकडे ठेवलेल्या. मी उशाजवळ काय आहे ते पाहू लागले. टिळक आल्यापासून घरात माझ्याशी कोणी फारसे बोलत नव्हते. नानासाहेबांची भाची आली होती, ती तेथेच होती. कुंचीचे गोंडे पाहून मी तिला म्हटले, काय ग सई, हा बाळंतविडा कोणाकरता आणला? तिने म्हटले, तुझ्याकरता. मी ते ऐकून गप्पच बसले. इतक्यात भिकूताई व बाई तेथे आल्या. भिकूताई म्हणाली, म्हणे तुला जायचे असेल तिकडे जा, मी तुझे सामान, तुझ्या मुलाची कुंची, त्याचं बाळलेणं सगळं तिथं ठेवलं आहे.
मला ह्या हा घोटाळा व गोंधळ काहीच कळेना. जा म्हणतात तर जावे व वणीच्या डोंगरात योगिनी बनून राहावे असे ठरवून मी ताबडतोब एक लुगडे व एक कुंकवाचा करंडा घेऊन निघाले. मी म्हटले, आपल्याला कोणीच नको. नावाला तरी कोठावर भ्यायचे आणि वाऱ्याला तरी कोठवर पाठ द्यायची. देवाला, माईला व बाईंना नमस्कार करून मी निघाले. सईनी विचारले, मावशी तू कुठे चाललीस? देव नेईल तिकडे. तुला शक्ती नाही, तुझ्याजवळ पैसा नाही. पैसा नको आणि काही नको. देवाकडून आले तेव्हा कुठे होता पैसा? तर आता त्याच्याकडे जाताना तो मेला ला मेला लागणार आहे. भिकूताई म्हणाली, अगं सई, त्यांचे रात्रीचे ठरले असेल, त्याशिवाय कशी अशी तडक उठून ती जायला निघेल? मी बाहेरच्या दालनात आले. मला पाहून नानासाहेब म्हणाले, कुठे जातेस? जिकडे देव नेईल तिकडे. माणसानी सोडले म्हणून तो थोडा सोडणार आहे. खरे सांग, अशी वेड्यासारखी का करतेस? घरात जा पाहू, जा घरात आणि निज. सोड मुंजीत मुंजा आपल्या मामाच्या आग्रहाने काशी यात्रेचं बेत रहित करतो तसेच झाले माझे. मी आत जाऊन निजले. शरीराचा त्याग करण्याचे प्रसंग मजवर कितीतरी वेळेस आले असतील, पण तो मी कधीच केला नाही व मला वाटते तो कधी होणे शक्यही नव्हते. माझ्या मनाची ठेवणच अशी आहे की सर्वच निराशमय अंधकारातून चाचपडत धडपडत का होईना पण आपला मार्ग आक्रमायचा, मध्येच पडून प्राण सोडायचा नाही. थोडक्यात म्हणजे रबडी चेंडूप्रमाणे माझे झाले. असो. टिळक डॉक्टर काशीबाईंकडून निघाले ते कुठे गोपाळपुऱ्यात डॉक्टर ॲबट उतरले होते तिकडे गेले. डॉक्टर ॲबट मी त्यांना विचारले, झाली तुमची भेट? तुम्हाला काय वाटते? माझा समज चुकीचा होता. तिचे जे प्रेम होते ते काही कमी झाले नाही. मग आता तुम्ही काय विचार करता? तुम्हाला उगीच लोक भर देतात. असे म्हणून डॉक्टर ॲबट यांनी ख्रिस्ती शास्त्राप्रमाणे पती पत्नीचे संबंध कसे असावेत हे त्यांना बायबलमधून काढून वाचून दाखवले. नंतर त्या दोघांनी प्रार्थना केली व टिळकांनी वचन दिले की मी आपल्या बायकोसाठी ती येईपर्यंत वाट पाहीन. टिळक परत गेले. मला त्यांचे फारच चांगले पत्र आले. तू प्रकृतीला जप, दत्तूची काळजी घे. मी तुला मुळीच त्रास देणार नाही. परमेश्वर तुला बुद्धी देईल तेव्हा मुलाला घेऊन ये. मी मात्र तुझी नेहमी वाट पाहीन. तुम्हाला त्रास होईल असे मी येथून पुढे काही करणार नाही. मी एक पत्नी व्रताने राहीन, त्याची मुळीच काळजी करू नको वगैरे मजकूर त्या पत्रात होता.